अजित पवार यांचा झालेला अपघाती मृत्यू यामुळं अनेक जण अशा भाकिताकडे आता गंभीरपणे पाहू लागल्याचं दिसत आहे. मित्र हो, ज्योतिषशास्त्राचे अभ्यासक भविष्यात घडणाऱ्या काही घटनांचे आगाऊ संकेत देत असतात आणि काही भविष्यवाणी करीत असतात. अर्थात त्यावर कोणाचा विश्वास बसतो तर कोणी हे असलं भविष्य, ज्योतिष असलं काही मानत नसतो. अर्थात हा ज्याचा त्याचा विषय आहे. अशा वेगवेगळ्या नैसर्गिक संकटाची चाहूल देणारी भविष्यवाणी केली जाते, त्याचबरोबर राजकीय भविष्यवाणी सुद्धा करण्यात येत असते. आगामी काळात राजकीय क्षेत्रात होणाऱ्या उलथापालथी संदर्भातही अशी भविष्यवाणी केली जाते. कुणी कुणी हे चवीनं वाचतं तर कुणी याच्याकडे दुर्लक्षही करतं. पण बघा, अशीच करण्यात आलेली एक भविष्यवाणी. अजित पवार यांच्या अपघातानं ही भविष्यवाणी सुद्धा सत्य ठरवलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात निधन झाल्यानंतर सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होत आहे. दीपावली विशेषांक 2025-26 मधील पान क्रमांक 263 वर काय आहे त्याची माहिती आज दिली गेली आहे. ज्योतिषाचार्य सिद्धेश मारटकर यांनी दीपावली विशेषांकामध्ये डिसेंबर 25 ते जानेवारी 26 यामधील राजकीय, सामाजिक घडामोडी, प्रमुख व्यक्तीसाठी प्रतिकूल काळ, अपघात, घातपात, मृत्यू शक्यता हे सगळे काही वर्तवलेलं होतं. राजकीय व्यक्तीच्या अपघाताचं भाकीत सुद्धा यावेळी सिद्धेश मारटकर यांनी केलेलं होतं. ज्योतिषाचार्य मारटकर यांनी म्हटलंय की अष्टमातील मंगळामुळे या काळामध्ये मोठे भूकंप तसंच विमान, रेल्वे दुर्घटना याच्यामधून मोठी हानी संभवते. या योगामुळे धार्मिक स्थळं, धार्मिक राजकीय व्यक्ती यांच्यावर हल्ले, अपघात, घातपाताच्या दुर्घटना संभवतात. या योगामुळं पोलीस, मिलिटरीवर हल्ले होण्याची शक्यता राहील. वादग्रस्त विधानामुळे मोठे नेते, व्यक्ती अडचणीत येतील. वादग्रस्त वक्तव्यामुळं धार्मिक, जातीय तणाव निर्माण होण्याचीही शक्यता राहील. आता बघा, पक्षप्रमुख, धर्मप्रमुख, प्रमुख पदावरील व्यक्ती, मुख्यमंत्री, मंत्री यांच्यासाठी हा काळ प्रतिकूल राहील. या क्षेत्रातील मोठ्या व्यक्तींचे अपघात, घातपात किंवा मृत्यूच्या घटना संभवतात. मोठ्या पदावरील व्यक्ती या काळामध्ये बदलल्या जातील. मोठ्या व्यक्तींना कायदेशीर कटकटींचा सामना करावा लागेल. त्याची ही भविष्यवाणी आणि अजित पवार यांचं हे अपघाती निधन.
दुसरीकडे ज्योतिषी अंकित त्यागी यांनी 5 डिसेंबर 25 रोजी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून असंच एक भाकीत केलेलं होतं. त्यात त्यांनी म्हटलेलं होतं, भारतीय राजकारणासाठी 2020 हे वर्ष अत्यंत क्लेशदायक ठरेल. देशातील एका मोठ्या आणि प्रभावशील राजनेत्याचा मृत्यू होण्याची दाट शक्यता आहे. देव करो आणि माझी ही भविष्यवाणी चुकीची ठरो, पण मला असं वाटतंय की मोठ्या पदावर असलेला नेता कदाचित आपल्यात राहणार नाही. देव न करो की माझी ही भविष्यवाणी खरी ठरो, असं सुद्धा या त्यागी यांनी म्हटलेलं. त्याचा व्हिडिओ सुद्धा आता लोक मोठ्या उत्सुकतेनं पाहायला लागलेले आहेत. राजकीय घडामोडीवर आणि नेत्यांच्या संदर्भामध्ये अनेकदा काही भाकीतं व्यक्त केली जातात, काही ज्योतिष सांगितलं जातं. मग याकडे कोणी गंभीरपणे पाहतं तर कुणाला हा सगळा प्रकार म्हणजे एक थोतांड आहे असं वाटतं. पण आता समोर आलेली ही भाकीतं आणि अजित पवार यांचा झालेला अपघाती मृत्यू यामुळं अनेक जण अशा भाकिताकडे आता गंभीरपणे पाहू लागल्याचं दिसत आहे. भाकीतं आणि घडलेल्या घटना याची सांगड घातली जाऊ लागलेली आहे. आता याला योगायोग म्हणायचं, संकेत म्हणायचं की मग आणखी काय म्हणायचं, अर्थातच हे तुम्ही ठरवा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.